श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्य कार्यक्रमात मी रेडिओ सखी सुनेत्रा रेमणे आपलं मनपूर्वक स्वागत करते. 50शी नंतरचे इन्व्हेस्टमेंटचे प्लॅन या संदर्भात आज आपण जाणून घेणार आहोत. यासाठी आम्ही स्टुडिओमध्ये आमंत्रित केलंय आर्थिक सल्लागार प्रियदर्शनी मुळये मॅडम यांना. मॅडम, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
मॅडम, 50शी नंतर माणूस साधारणतः रिटायरमेंटकडे निघालेला असतो, तर अशा वयोगटात नेमके कोणते प्लॅन असावेत?
तुम्ही अगदी बरोबर म्हणालात. नोकरी असेल किंवा व्यवसाय असेल, जी व्यक्ती 50 ते 60 या एज ग्रुपमध्ये असते त्यांना थोडक्यात त्यांच्या कारकिर्दीचा मध्य कालावधी आपण म्हणू शकतो. फॅमिली वाईज त्यांच्या रिस्पॉन्सिबिलिटीज थोड्या थोड्या पूर्णत्वाच्या मार्गाला लागलेल्या असू शकतात. म्हणजे मुलांची उच्च शिक्षण सुरू आहे, कुठे होम लोन घेतलेलं आहे, कुठे घर बांधलेलं आहे, त्याचे हप्ते आता पूर्ण होत आलेत आणि आता त्यांना रिटायरमेंट आणि त्यानंतरचं आयुष्य थोडं खुणावत असतं. आणि यामध्ये पैसा आणि आर्थिक नियोजन फार महत्त्वाचा भाग असतो, कारण आपली सगळी ध्येय ही कुठेतरी पैशांभोवतीच फिरत असतात. आणि मग जेव्हा इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंगबद्दल म्हणतो तेव्हा मग कॅश फ्लोजमध्ये त्यांचा विचार सुरू होतो की आता आपल्याकडे जे उत्पन्न आहे, ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या कमी कमी होत आहेत, मग थोडे पैसे हातात शिल्लक राहत आहेत, मग अशा प्रकारे मग इन्व्हेस्टमेंट आता हे कुठे करायचे? तर बरेच ऑप्शन्स आता अवेलेबल आहेत आणि एज ग्रुपनुसार आणि आपल्या नॉलेजनुसार त्यामध्ये आपण सुयोग्य पद्धतीने गुंतवणूक केलेली चांगली. टिपिकल ऑप्शन्स तर आहेतच. टिपिकल म्हणजे जे पूर्वापार चालत आलेले आहेत, म्हणजे बँक फिक्स्ड डिपॉझिट्स असतील किंवा पोस्ट ऑफिसमधल्या गुंतवणुकी असतील.
बरोबर.
जर तुम्ही दर महिन्याला जर गुंतवणूक करत असाल तर RD सुद्धा आहेत, जे पहिल्यापासून आपण करतोच आहोत.
हो.
पण कुठेतरी या वयोगटाने आता नवीन म्हणजे काळाची पावलं ओळखता नवीन पिढीसोबत वेगवेगळे गुंतवणूक ऑप्शन्स आत्ता एक्सप्लोअर करायला हरकत नाही, ज्यामध्ये इक्विटी हा प्रकार येतो किंवा म्युच्युअल फंड्स हे प्रकार येतात. कारण 60 हे जर सर्वसाधारणपणे रिटायरमेंट एज पकडलं तर त्यानंतरचा आपली अज्युम्ड लाईफ एक्सपेक्टन्सी समजा 75 ते 80 वयोमान आपण पकडलं तर हाही बराच मोठा कालावधी आहे. आणि त्या कालावधीमध्ये आपले रिटायरमेंटचा कॉर्पस आहे, जी पुंजी आहे ती ग्रो व्हायला हवी. तर कुठेतरी आत्तापासूनच सुयोग्य प्रकारे दर महिन्याला म्युच्युअल फंडद्वारा गुंतवणूक केलेली चांगली. म्हणजे हा खूप मोठा कालावधी आहे ज्यामध्ये रिटर्न्ससुद्धा मिळू शकतात, तुम्ही त्यात बदल करू शकता आणि तुमचा रिटायरमेंट कॉर्पस जो आहे अकॉर्डिंगली या वेल्थ क्रिएशननुसार सुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. आणि इक्विटी म्युच्युअल फंड्स असतील त्यामध्येही बरेच प्रकार आहेत, पण योग्य प्रकारे अभ्यास करून माहिती घेऊन मग त्यामध्ये गुंतवणूक केलेली केव्हाही चांगली.
मॅडम, कधी कधी असं होतं की निवृत्तीनंतर जी काही पुंजी मिळालेली असते तर ती पुंजी म्हणजे घर बांधण्यासाठी म्हणा किंवा फ्लॅट घ्यायचा आहे, जागा घ्यायची आहे, यासाठी वापरली जाते, तर ते कितपत योग्य आहे?
इमोशन्सच्या आधारे केलेली तो खर्च किंवा ती गुंतवणूक असते.
हां.
बरेच लोक त्याच्याकडे गुंतवणूक असं म्हणतात किंवा आपल्यासाठी आणि पुढच्या पिढीसाठी एक घर झालं किंवा ही मालमत्ता आपण क्रिएट केली असं होतं. पण अशा प्रकारे पैसे गुंतवणं म्हणजे एक इलिक्विड असेट क्रिएट करणं होतं. कुठलंही घर किंवा रिअल इस्टेट ही स्थावर मालमत्ता असते.
हां.
जेव्हा रिटायरमेंट नंतर जेव्हा तुमच्या इन्कमवर परिणाम होतो, जरी तुमच्याकडे पेन्शन असेल तरी सुद्धा जितका पगार आहे तितकी तर हातात येत नाही. आणि जर तुम्ही व्यावसायिक असाल तरी सुद्धा काही ना काहीतरी परिणाम तुमच्या उत्पन्नावर होतो जेव्हा तुम्ही त्यातून रिटायर होत असता. ते कमी झालेलं उत्पन्न, त्याचा भार आणि तुमचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग तुम्हाला मेंटेन करायचं आहे, तुमचा फिनान्शियल इंडिपेंडन्स तसाच इंटॅक्ट ठेवायचा आहे. ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी रिटायरमेंट नंतर फोकस केल्या पाहिजे. जेव्हा अशा प्रकारच्या स्थावर मालमत्तेमध्ये पैसा तो पूर्णपणे जातो तेव्हा काही वर्षांनी लिक्विडिटी नाही आहे किंवा हातामध्ये पैसे उरत नाही आहेत ह्याची एक बोच मनाला राहते, मनाला ती टोचणी राहते की म्हणजे जे होते ती पुंजी तर घातली आहे आणि आता कुठे मेडिकलचे खर्च म्हणा, कुठे एखादी ट्रिप करायची आहे परदेशातली राहून गेलेली, त्यासाठी सुद्धा मग आता कुठेतरी स्ट्रगल आहे.
हां. बरोबर.
जरी महिन्याच्या महिन्याला पेन्शन येत असेल किंवा तुमचे ठेवलेले पैसे तुमच्याकडे तुम्ही काढून घेत असाल, येत असतील इंटरेस्टच्या स्वरूपात, तरी सुद्धा जो मोठा खर्च तुम्ही एकदाच करून बसता त्यानंतर मग अशा छोट्या छोट्या गोष्टींना मुकावं लागतं कुठेतरी किंवा त्या सॅक्रिफाईस होतात. त्यामुळे अशा प्रकारे मोठे डिसिजन्स किंवा मोठे खर्च हे रिटायरमेंट नंतर केलेले चुकीचे ठरू शकतात कालांतराने.
हां.
त्यामुळे जसं रिटायरमेंटकडे माणूस वळेल तसे आधीच घेतलेली मोठी कर्ज आहे ती कशी कमी होतील आणि रिटायरमेंट तुम्ही रिटायर होताना कसे डेट फ्री राहाल, कर्जमुक्त कसे राहाल ह्याच्याकडेच भर दिलेला कायम.
मॅडम, कधी कधी म्हणजे आधीच गुंतवणूक बरीचशी केलेली असते, म्हणजे भविष्यात त्या फ्लॅटमधून आपल्याला भाडं मिळेल किंवा एखादा गाळा असतो तो करारानं दिला आणि तर त्याचं भाडं मिळेल, अशा ज्या काही गुंतवणुकी आहेत तर त्या गुंतवणुकीचं 50शी नंतर काय करणं अपेक्षित आहे?
ते एक साईड इन्कम म्हणून बघू शकता.
हां.
जर ऑलरेडी अशाच प्रकारचे इन्व्हेस्टमेंट केलेले आहेत, ती मालमत्ता जर कर्जमुक्त असेल तर येणारं जे उत्पन्न आहे रेंटच्या स्वरूपात ते पूर्णपणे एक साईड इन्कम म्हणून कन्सिडर होऊ शकतं.
हां.
मग ती पेन्शन सोबतचं एक साईड इन्कम म्हणून ते तुम्ही कन्सिडर करू शकता. पण रिटायरमेंट झाल्यानंतर बऱ्याच जणांना वेळेचा सदुपयोग कसा करावा असाही प्रश्न पडतो.
हां.
मग एक थोडं असंही त्यामध्ये होऊ शकतं की त्याच गाळ्यामध्ये किंवा त्याच घरामध्ये काही वेगळी ॲक्टिव्हिटी सुरू करता येऊ शकते का हे बघितलं तर त्यातूनही एक पॅसिव्ह इन्कम जनरेट होऊ शकतं. आणि याचा फायदा वेळेचा सदुपयोग तर होतोच, पण एक रिटायरमेंट नंतर गुंतून राहण्यासाठी की पैसा तर येतो आहेच, पण तो एक हॅपी इन्कम होऊ शकतं, त्यातून आनंदही मिळू शकतं.
हां.
त्यामुळे जे आधीच केलेलं आहे जर ते कर्जमुक्त असेल तर साईड इन्कम म्हणून अशा उत्पन्नाकडे बघायला हरकत नाही.
मॅडम, तुम्ही हॅपी इन्कम म्हटलं तर मला असं विचारावंसं वाटतंय, म्हणजे निवृत्तीकडे आपण वळलेलो आहोत, तर अशा कालावधीत आनंददायी गुंतवणूक अशी कशात करता येईल, म्हणजे आपल्याला रिस्क नसेल पण त्याचा फायदा मिळेल?
बरेचदा संसाराच्या जबाबदाऱ्या पेलताना अनेक जणांचे जे कलागुण असतात ते कुठेतरी रोजच्या जबाबदाऱ्यांमध्ये, रोजच्या कामामध्ये मागे पडत जातात. मग हॅपी इन्कम जेव्हा म्हणतो तेव्हा ते एक kind of passive source of income असतं किंवा secondary source of income other than pension amount जी येते किंवा तुमच्या पुंजीतून जे तुम्हाला इंटरेस्ट स्वरूपात किंवा एक मंथली इन्कम येणार आहे, त्यासोबतच अशा ठिकाणी गुंतवणूक कराव्यात की जिथून तुम्हाला आनंद मिळेल. मग ती एखादा तुमचा छंद असेल तो कमर्शियलाइज करणं, एखाद्याला पेंटिंग करणं खूप आवडत असेल तर त्या वेळेचा सदुपयोग करून ती कमर्शियली लॉन्च करणं वेगळ्या प्रकारे, कोणाला कुकिंगची आवड असेल तर अशा प्रकारचा व्यवसाय कोणाला हाताशी धरून सुरू करणं की जिथून आनंदही मिळेल आणि जिथून काही ना काही इन्कम पण मिळेल. पण इतकंही नाही की त्यामुळे तुमचं आरोग्य सॅक्रिफाईस होईल किंवा तुमचं वेलबिंग कुठेतरी सॅक्रिफाईस होईल. जिथून आनंद मिळेल तिथून अशा प्रकारे मनही गुंतेल आणि त्या पैशाचा आनंदही मिळेल. किंवा सामाजिक ॲक्टिव्हिटीज असतात ते एखादी NGO सुरू करणं किंवा अशा NGOचा भाग होणं की जिथे तुम्हाला व्हॉलंटिअरिंग करता येईल आणि तिथून पैशांच्या स्वरूपात जरी उत्पन्न किंवा गुंतवणुकीचे रिटर्न्स नसतील तरी तुमच्या वेळेचा सदुपयोग झाल्याने तुम्हाला आनंद मल्टिप्लाय नक्कीच होईल.
मॅडम, म्युच्युअल फंड्स, FD, सोनं, बॉन्ड्स अशा स्वरूपात सुद्धा गुंतवणुकीचे अनेक पर्याय उपलब्ध आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल?
हे सगळे पर्याय वेगवेगळ्या प्रकारे उपलब्ध आहेत, ज्यांचे वेगवेगळे फीचर्स आहेत, ज्यांचे वेगवेगळे फायदे आहेत आणि प्रत्येकाची एक वेगवेगळी रिस्क लेवल आहे. जेव्हा आपण सोन्यातली गुंतवणूक म्हणतो तेव्हा सोनं तर सगळ्यांच्याच आवडीचा प्रकार आहे. ती गुंतवणूक थेट त्या असेट प्राइसची जोडली गेलेली असते, म्हणजे जो सोन्याचा थेट भाव बाजारामध्ये असेल त्यानुसारच आपल्या गुंतवणुकीचा परतावा वरखाली होत असतो. म्युच्युअल फंडसारख्या ज्या गुंतवणुकी आहेत त्या मार्केट लिंक्ड असतात. अल्टिमेटली कुठल्याही प्रकारचा म्युच्युअल फंड घेतला, म्हणजे इक्विटी प्रकारातला किंवा डेट प्रकारातला किंवा दोघांचंही मिक्सचर असणारा हायब्रिड प्रकारातला, जसं त्या पोर्टफोलिओची मार्केट व्हॅल्यू असेल अकॉर्डिंगली आपली पोर्टफोलिओची व्हॅल्यू वरखाली होत असते. आणि जे बाकीचे प्रकार म्हणालात जसे बँक FD आहेत किंवा पोस्ट ऑफिसमधल्या गुंतवणुकी आहेत, तर तिथे काय होतं की एक फिक्स्ड इन्कम प्रकारातला तो गुंतवणुकीचा प्रकार असतो की आपल्याला माहीत असतं की एक्स अमाऊंट आपण तिथे गुंतवणूक त्याची केलेली आहे, त्यातून इतक्या रेट ऑफ इंटरेस्टने आपल्याला परतावा मिळणार आहे. त्यामुळे जेव्हा आपण या एज ग्रुपबद्दल स्पेशली बोलत असू तर या सगळ्या प्रकारांमध्ये थोड्या थोड्या प्रकारे असेट अलोकेशन असणं महत्त्वाचं आहे. जसं मी सुरुवातीला म्हणाले की पूर्वापार चालत आलेले प्रकार जसे FD RD आहेत त्याबरोबरच म्युच्युअल फंड्समध्ये सुटेबली गुंतवणूक केली पाहिजे.
थोडंफार सोनंही घेऊन ठेवलं पाहिजे आणि अशा प्रकारे गुंतवणूक किंवा अलोकेशन केलं पाहिजे आणि अशाच प्रकारांमध्ये केलं पाहिजे ज्याची आपल्याला संपूर्ण माहिती आहे. कारण आत्ता इंटरनेटवर काहीतरी वाचण्यात येतं, कुठेतरी एखाद्या फंडचा रिटर्न फ्लॅश होतो की इतके पैसे दुप्पट झाले, तिप्पट झाले, आणि आपण दररोज पेपरात वाचतही असतो कुठल्या तरी स्कीम आल्या आणि मग त्यांनी गुंतवणुकीच्या आमिषाने, दुप्पट परताव्याच्या आमिषाने लोकांनी तिथे पैसे आपले कष्टाचे टाक. अशाही प्रकारांना बळी पडायचं नाहीये. असेट अलोकेशन अशा प्रकारे करायचे की जिथून आपल्याला जेव्हा आपला पैसा उपलब्ध व्हायला हवाय तेव्हा होईल, तो लिक्विड स्वरूपातलाच असेल आणि ज्या प्रकाराची आपल्याला संपूर्ण माहिती असेल मगच ती गुंतवणूक केलेली चांगली.
मॅडम, 50 नंतरचं जे वय असतं ते थोडंसं वृद्धापकाळाकडे पण झुकणारं वय आहे. मग हळूहळू आरोग्यविषयक सुद्धा काही प्रॉब्लेम्स निर्माण होतात, तर त्या संदर्भात अशी काही गुंतवणूक करणं अपेक्षित आहे का की जी भविष्यात आपल्याला डॉक्टरांच्यासाठी जो काही खर्च होईल तर त्यासाठी आपण वापरू शकू?
हो, कारण इन्शुरन्स हा खूप महत्त्वाचा भाग आहे जेव्हा आपण फिनान्शियल प्लॅनिंगबद्दल बोलत असतो. इन्शुरन्स प्लॅनिंग हा एक पाया आहे आपल्या फिनान्शियल प्लॅनिंगचा आणि जेव्हा आपण या एज ग्रुपबद्दल बोलत आहोत तर हेल्थ इन्शुरन्स हा खूप महत्त्वाचा भाग आहे. तर इन्शुरन्स जेव्हा म्हणतो तेव्हा दोन मुख्य प्रकारचे इन्शुरन्स असतात, एक म्हणजे लाईफ इन्शुरन्स आणि दुसरा हेल्थ इन्शुरन्स. लाईफ इन्शुरन्समध्ये आज बरेच प्रकारांनी तो उपलब्ध आहे. काही एन्डॉमेंट पॉलिसीज आहेत, काही युलिप्स असतात जे मार्केट लिंक्ड पॉलिसीज असतात आणि तिसरा असतो तो टर्म इन्शुरन्स. जेव्हा आपण लाईफ इन्शुरन्स म्हणतो तेव्हा टर्म इन्शुरन्स हा एक महत्त्वाचा भाग आहे आणि लाईफ इन्शुरन्स म्हणजेच टर्म इन्शुरन्स. कारण टर्म इन्शुरन्स काय करतो की आपल्यावर जे फिनान्शियली डिपेंडंट आहेत त्या व्यक्तींना जर अचानक ती करती व्यक्ती जी आहे किंवा जी इन्शुरन्स होल्डर जी आहे तिच्या जाण्याने त्यांच्यावरची जी डिपेंडन्सी आहे ती कुठेतरी हलता कामा नये, त्यांचा इंडिपेंडन्स इंटॅक्ट राहायला पाहिजे आणि त्या टर्म इन्शुरन्सच्या पैशातून त्यांचे गोल्स असतील, त्यांचं जे आर्थिक स्वावलंबन आहे ते पूर्णपणे तसंच अबाधित राहिलं पाहिजे. त्यामुळे या एज ग्रुपमध्ये जर अशा कोणत्या पॉलिसीज असतील ज्या टर्म इन्शुरन्स व्यतिरिक्त आहेत पण जिथे खूपच जास्त प्रीमियम तुम्ही पे करत आहात आणि जिथून तुम्हाला जी सम अशोर्ड आहे ती तितकी नाही आहे की ज्याने तुमच्या कुटुंबाचं नंतर आर्थिक स्वावलंबन पूर्णपणे अबाधित राहू शकणार आहे, तर अशा पॉलिसीजमध्ये सुयोग्य बदल करा. टर्म इन्शुरन्स घेतला नसेल तर काही कालावधीसाठी जोपर्यंत तुमच्यावर आर्थिक जबाबदाऱ्या आहेत तोपर्यंत टर्म इन्शुरन्स घ्यायलाही हरकत नाही. आणि दुसरा मी म्हटला हेल्थ इन्शुरन्स. आरोग्याच्या समस्या वयानुसार वाढत जातात आणि आता इतक्या त्यामध्ये बदल होत गेलेले आहेत आजारांमध्ये किंवा साथीच्या रोगांचाही प्रादुर्भाव आपल्याला पटकन हल्ली होतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट त्या बाजूला अशीही आहे की मेडिकल इक्विपमेंट्स किंवा मेडिकल ट्रीटमेंटसुद्धा तितक्याच ॲडव्हान्स्ड होत आहेत, पण त्याचे खर्चही वाढत चालले.
बरोबर.
त्यामुळे हेल्थ इन्शुरन्स जर पर्सनल हेल्थ इन्शुरन्स नसेल तर तुमच्यासाठी आणि तुमच्या लाईफ पार्टनरसाठी किमान दोघांसाठी तरी हेल्थ इन्शुरन्स घेणं गरजेचं आहे. वयानुसार हे नक्की आहे की प्रीमियम थोडं जास्त असू शकतं किंवा त्या हेल्थ इन्शुरन्समध्ये ज्या टर्म्स कंडिशन्स असतात त्याही थोड्या वेगळ्या असू शकतात. त्यामध्येही काही जे यंग एजमध्ये जे घेऊ त्यापेक्षा त्यामध्ये थोडं जास्त स्ट्रिक्टनेस असतो, कारण एज वाईज काही ना काहीतरी बरोबर हेल्थ कंडिशन्स असू शकतात.
हां.
पण तरीसुद्धा एक बेसिक हेल्थ इन्शुरन्स तरी प्रत्येकाकडे पर्सनल लेवलला हवा. अपार्ट फ्रॉम दिस, एक अशी पुंजी आपल्याकडे हवी जी एक मेडिकल किटी किंवा मेडिकल कॉर्पस किटी म्हणून आपण सेपरेट ठेवली पाहिजे. मग ते पैसे कशात गुंतवायचे, तर एखादी आपल्याकडे FD असेल केलेली आधीच, तर ती FD या खर्चासाठी अलाईन करायची. मग त्या FDची मॅच्युरिटी आली की ते रिन्यू करणं म्हणा किंवा अशा ठिकाणी लिक्विड इन्व्हेस्टमेंट करायची, जसे डेट लिक्विड फंड्स आहेत त्यामध्येच ती इन्व्हेस्ट अशा प्रकारे करायची की कधीही वैद्यकीय खर्च आला तर तिथून ते पैसे तुम्ही काढून घेऊ शकाल.
बरं.
आणि जर याकडे तुम्ही आत्तापर्यंत लक्ष दिलं नसेल तर आत्तापासूनच सुरुवात करायची की दर महिन्याला थोडे थोडे पैसे सेव्ह करायचे आणि अशा प्रकारे एक RD म्हणा किंवा एक डेट लिक्विड फंडमधली SIP म्हणा ही सुरू करायची की जेणेकरून एक तुम्ही जोपर्यंत रिटायर व्हाल तोपर्यंत तुमच्याकडे एक कॉर्पस जमा झालेला असेल जो तुमच्या पुढच्या काळात वैद्यकीय खर्चांसाठी तुमच्या उपयोगाला पडेल.
हां.
म्हणजे हेल्थ इन्शुरन्स आणि मेडिकल किटी हे चांगलं कॉम्बिनेशन आहे. जे खर्च कदाचित हेल्थ इन्शुरन्समध्ये कव्हर होऊ शकत नसतील पुढे जाऊन, तेव्हा तुम्हाला तुमच्या पॉकेटवर किंवा तुमच्या कॅश फ्लोजवर तो भार येणार नाही.
हां.
हा कॉर्पस रेडीली अवेलेबल असेल.
मॅडम, कधी कधी असं होतं की निवृत्तीपर्यंत म्हणजे आधी जे काही कर्ज घेतलेलं असतं तर त्या कर्जाचा सुद्धा भार असतो, तर त्याच्यासाठी काय नियोजन करणं अपेक्षित आहे?
कर्ज तर आपण सगळीच सामान्य माणसं कुठल्या ना कुठल्या तरी कारणांना घेतच असतो, पण ती कोणत्या कारणासाठी घेतोय हेही खूप महत्त्वाचं आहे.
हां.
आपण आता या एज ग्रुपबद्दल बोलतोय तर या एज ग्रुपमध्ये आत्ता हे नाविन्याने काही एक वर्षांपूर्वीपासून हे त्यांना कळतंय की कर्जसुद्धा इझिली अवेलेबल होऊ शकतात. त्यामुळे कर्ज घेण्याची जी कारणं आहेत ती खूप महत्त्वाची आहेत. पहिल्यापासून घेतलेलं कर्ज, जसं की घरासाठीचं गृहकर्ज असेल किंवा कुठली गाडी घेतली आहे किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांच्या उच्च शिक्षणासाठी घेतलेली कर्ज, ती कुठेतरी त्याचा भार पालकांवरच असतो. या एज ग्रुपमध्ये हे नक्कीच बघायला हवं की जी महत्त्वाची कर्ज आहेत ती तुमच्या रिटायरमेंटपर्यंत तुम्ही कशा प्रकारे जास्तीत जास्त त्यामधला EMI पे करून तुम्ही रेग्युलरली ती डिसिप्लिन पद्धतीने तुम्ही कशी काय कमी करू शकाल. म्हणजे जेव्हा तुम्ही रिटायर व्हाल तेव्हा तुम्ही कर्जमुक्त असाल, तेव्हा एक पुंजी पण तुमच्या हातात येते आणि त्यामध्ये मग इमोशन्समध्ये न अडकता ती कुठल्या तरी दुसऱ्या प्रकारामध्ये कर्ज घेऊन त्यावर कर्ज घेऊन नवीन एक मालमत्ता निर्माण करणं किंवा कोणाला आपल्या फॅमिली मेंबर्सना किंवा मुलांना गिफ्ट म्हणून एखादी गोष्ट घेऊन देणं, हे प्रकार कर्ज घेऊन तरी नक्कीच करायचे नाहीत.
हां.
त्यामुळे जसं रिटायरमेंट एज जवळ येईल तसं जास्तीत जास्त कर्जमुक्त कसं होता येईल हे पाहायला हवं आणि ते कर्जमुक्त झाल्यानंतर जो उरलेला हातात येणारा जो फ्री कॅश फ्लो आहे तो अशा प्रकारे गुंतवायचा जो लिक्विड असेल. लिक्विड इन्व्हेस्टमेंट्स म्हणजे जिथे गुंतवलेला पैसा आपल्या हातात 1 ते 2 दिवसामध्ये येऊ शकतो, तो इझिली तुम्ही रिडीम करू शकता, इझिली काढून घेऊ शकता आणि तो तुमच्या बँक अकाउंटमध्ये अशा प्रकारे येईल जिथे तुम्हाला गरज त्याची निर्माण झालेली असेल.
तेव्हा ती गरजही तुमची फुलफिल होईल आणि ते पैसे तुमच्याकडे परत येतील.
हां, म्हणजे थोडक्यात आपण गुंतवणूक करताना भावनिक व्हायला नकोय.
अजिबात नाही. शक्य तेवढं रॅशनल राहून थोडक्यात गुंतवणूक केलेली चांगली.
हां. हां, म्हणजे कधी कधी आपली अशी अपेक्षा असते की भलं मोठं घर असावं किंवा लोकेशन बघून घराची खरेदी करतो, तर तसं न करता विचार केला पाहिजे आणि त्यानुसार निर्णय घेणं अपेक्षित आहे.
हो, व्यावहारिक दृष्टिकोन हवा.
मॅडम, ज्यांना अजून रिटायर्ड व्हायला वेळ आहे ते तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता आर्थिक नियोजन करतीलच, पण आता अगदीच थोडे दिवस ज्यांच्या हातात राहिलेले आहेत, म्हणजे 2-3 वर्षच आता राहिलेली आहेत, तर अशा लोकांनी नेमकं नियोजन कसं करणं अपेक्षित आहे?
आपण जे आत्तापर्यंत बोलवतोय त्यांना लागू होतंच. आता 2 ते 3 वर्षात जर उरले तर काही वर्षातच त्यांच्याकडे एक मोठा रिटायरमेंट कॉर्पस येणं अपेक्षित आहे आणि तो कॉर्पस त्यांच्या त्यांच्या पदानुसार, त्यांच्या त्यांच्या नोकरीनुसार किंवा व्यवसायानुसार तो येत असणार आहे. बरेचदा असं होतं, इमोशन्समुळेच आपल्याकडे आलेली पुंजी आहे जी आपल्या आयुष्यभराच्या कष्टाची पुंजी आहे आणि ती अशा प्रकारे सेफ राहील अशा प्रकारेच आपण गुंतवली पाहिजे. मग अनेकदा लोक FD करतात किंवा पोस्ट ऑफिसमध्ये अशा प्रकारे गुंतवले जातात पैसे आणि सगळेच्या सगळे पैसे अशाच दोन प्रकारांमध्ये गुंतवले जातात. पण काय होतं, कालांतराने महागाईचा दर जसा वाढतो तशा ह्या गुंतवणुकी जरी बऱ्याच प्रकारे तुम्हाला सिक्युअर्ड वाटत असल्या किंवा तुम्ही त्याच्याशी फॅमिलियर असलात तरी आपली पुंजी महागाईच्या दरानुसार वाढत जात नाही. पुढचा कालावधी जसं म्हटलं लाईफ एक्सपेक्टन्सीपर्यंतचा हा 20 ते 25 वर्षांचा काळ हा खूप मोठा काळ. ही पुंजीसुद्धा तोपर्यंत पुरली पाहिजे. पेन्शन तर येत राहील किंवा त्यातून मिळणारे पैसे इंटरेस्टच्या प्रकारे आपल्याला वापरायलाही मिळतील, पण ही पुंजी जशी वाढत जाईल ते आपल्यासाठी खूप जास्त फायद्याचं ठरेल. तो असेट अलोकेशन यामध्ये केलं गेलं पाहिजे. किमान 20% रक्कम ही अशा गुंतवणुकीच्या प्रकारांमध्ये गुंतवली गेली पाहिजे जी खूप लिक्विड स्वरूपातली असेल. म्हणजे कुठली इमर्जन्सी आली तुमच्यासाठी किंवा फॅमिलीमध्ये सुद्धा अचानक आपल्याला पैसे उभे करावे लागले तर ती रक्कम तिथून काढून घेता येऊ शकते. मग हे गुंतवणुकीचे प्रकार म्हणजे डेट लिक्विड फंड्स असतील किंवा एखादी शॉर्ट टर्म बँक FD असेल किंवा एक आत्ता स्वीप इन FDसुद्धा आहेत. आपल्या बऱ्याच बँकांमध्ये ही फॅसिलिटी आहे की आपल्या सेव्हिंगमधून ती ऑटोमॅटिकली FD होते आणि तिथून आपल्याला हवी तेव्हा ती आपल्या सेव्हिंग बँक अकाउंटमध्ये पैसे येऊ शकतात. अशा ज्या अगदी पटकन हातात येणारा पैसा आहे अशा प्रकारच्या गुंतवणुकींमध्ये ही किमान 15 ते 20% रक्कम त्यांनी आपल्या पुंजीतली गुंतवायला हवी. नंतर येतो प्रकार फिक्स्ड इन्कमचा. मग तिथे साधारणपणे 30 ते 40% रक्कम अशी गुंतवली पाहिजे. म्हणजे जिथे पोस्ट ऑफिस MIS असेल जिथून मंथली इंटरेस्ट मिळू शकतो. सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम आहे पोस्ट ऑफिसची, तिथेही क्वार्टरली इंटरेस्ट मिळतो आणि तीही सिक्युअर्ड प्रकारातली इन्व्हेस्टमेंट आपण म्हणू शकतो. किंवा प्रधानमंत्री वय वंदना योजना आहे, 30 ते 40% रक्कम पुंजीतली नंतर तिथे गुंतवली गेली पाहिजे की जिथून ती वेल्थ प्रिझर्व्ह सुद्धा होईल आणि जिथून एक प्रकारचा इंटरेस्ट इन्कम मिळत राहील. नंतर पुढची जी एक 30-40% रक्कम जी आहे अराउंड ती अशा प्रकारे गुंतवली पाहिजे की जिथून दर महिन्याला तुम्ही पैसे काढून घेऊ शकता. मग म्युच्युअल फंडमध्ये सिस्टमॅटिक विड्रॉवल प्लॅन हा एक ऑप्शन असतो की एका फंडमध्ये आपण एक लमसम एकत्रित रक्कम गुंतवतो, तिथून दर महिन्याला आपण आपल्याला हवे तेवढे पैसे आपण इन्स्ट्रक्शन दिल्याप्रमाणे आपल्या बँक अकाउंटमध्ये जमा होऊ शकतात. त्याला अशा SWP प्रकारामधून ती गुंतवणूक आपल्याला दर महिन्याला किंवा दर क्वार्टरला आपल्या खर्चासाठी उपलब्ध होऊ शकते. ती रक्कम तेवढीच असावी की जो कॉर्पस आपण गुंतवलेला आहे त्याच्यावरही तो कमी फार होता कामा नये आणि तो जास्तीत जास्त काळापर्यंत आपल्याकडे राहिला पाहिजे. आणि उरलेली एक 10 ते 15% रक्कम जी असेल अराउंड ती इक्विटी प्रकारामध्ये कंपल्सरी गुंतवायला हवी. अशासाठी कारण इक्विटी हा प्रकार लाँग टर्ममध्ये आपल्याला योग्य प्रकारे गुंतवणूक केल्यावर सुयोग्य परतावा देऊ शकतो. मग त्यामध्ये अगदी शेअर मार्केटमध्ये डिरेक्ट शेअर्स परचेस करून रिस्क घेण्यापेक्षा सुटेबल इक्विटी इंडेक्स फंड्स असतात किंवा हायब्रिड फंड्स असतात, अशा प्रकारे गुंतवणूक तिथे केली तर ते कालांतराने त्याचा परतावा मार्केटनुसार आपल्याला मिळत जातो. अशा प्रकारे जर असेट अलोकेशन केलं तर जे आपल्याला पुंजी मिळते ती एकदम संपतही नाही, ती आपल्याला पुरून उरण्याचे शक्यता जास्त असते.
मॅडम, आर्थिक गुंतवणूक करताना नेमकं काय माहीत असणं अपेक्षित आहे?
सजगतेने गुंतवणूक करणं हे आजच्या काळात फार महत्त्वाचं आहे. आता आपण या एज ग्रुपबद्दल बोलतोय जिथे त्यांनी खूप काळापर्यंत अशा गुंतवणुकी बघितल्यात ज्या सिक्युअर्ड आहेत आणि आता त्यांना नवीन पिढीसोबत, नवीन काळासोबत त्यांना म्युच्युअल फंड्स किंवा शेअर्स किंवा अगदी क्रिप्टोकरन्सी सारखे गुंतवणूक जे भरपूर रिटर्न्स देणारे प्रकार सुद्धा त्यांची ओळख होते. मग तिथे कन्फ्युजन होतं की नेमकं गुंतवणूक करताना काय काय विचारात घ्यायला हवं. तर सगळ्यात आधी जो गुंतवणुकीचा प्रकार आहे त्याची माहिती पूर्ण घ्यायला हवी. मग या माहितीमध्ये ती गुंतवणुकीचा जो प्रकार आहे त्याचं सोर्स ऑफ ओरिजिन काय आहे, कुठून त्याची उत्पत्ती झाली आहे. सो फॉर एक्झाम्पल जर एखादी NCD non convertible debenture जर मार्केटमध्ये येत असेल तर ते कोणत्या कॉर्पोरेटने बाजारात आणलेलं आहे, मग त्याबद्दलची माहिती, त्यांचं परतावा किती आहे, त्याला क्रेडिट रेटिंग किती दिलेलं आहे, म्हणजे त्याची सेफ्टी लेवल किती आहे. सो या गोष्टी बेसिक प्रकारामध्ये मोडतात. त्यामुळे सोर्स ऑफ ओरिजिन इन्व्हेस्टमेंटचं आपल्याला माहिती पाहिजे. दुसरी गोष्ट, त्याचे फीचर्स आपण जाणून घेणं गरजेचं असतं. म्हणजे त्यामध्ये कमीत कमी गुंतवणूक किती रकमेची करायला हवी, जर गुंतवणूक काढून घ्यायची असेल तर ती कधी आणि कशी काढून घेता येते, ती काढून घेताना त्यावर कुठली पेनल्टी तर लागत नाही ना, त्या गुंतवणूक प्रकारामध्ये कुठला लॉक इन पिरियड तर नाही ना, म्हणजे असा पिरियड की जिथून तुम्ही त्या गुंतवणुकीला हात लावू शकत नाही, तुमचेच पैसे असले तर तिथे लॉक होऊन जातात, तर तो लॉक इन पिरियड तर नाही आहे ना, त्याची रिस्क लेवल काय आहे. उदाहरणार्थ एखादी व्यक्ती खूप रिस्क घेण्याची तिची अजिबातच तयारी नाही आहे, पण तिने निव्वळ कुठल्या तरी माहितीच्या आधारावर कोणीतरी सांगतंय म्हणून रिस्क इन्व्हेस्टमेंट जसं काय मार्केट लिंक्ड इन्व्हेस्टमेंट्स आहेत अशा प्रकारे जर गुंतवणूक केली तर त्यांची रिस्क लेवल आणि ह्यांचं रिस्क एपेटाईट मिसमॅच होतं. त्यामुळे आपलं जे रिस्क एपेटाईट आहे ती रिस्क लेवल या गुंतवणूक प्रकाराशी मॅच होते ना हे बघणं गरजेचं आहे. टॅक्स इम्प्लिकेशन्स काय आहेत हेही माहीत असणं गरजेचं आहे. कुठलीही गुंतवणूक करताना ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रकारे ती होते. तर ऑफलाईन प्रकार फारच सोपा असतो. आपण एक फॉर्म भरतो, त्यांचा असतो तो KYC documents देतो, आपला चेक देतो गुंतवणुकीच्या रकमेचा आणि ती गुंतवणूक होऊ शकते. पण ऑनलाईन प्रकारांमध्ये आत्ता बरीच ॲप्स आलेली आहेत.
आणि त्या ॲपमध्ये सुद्धा गुंतवणूक जेव्हा होते तेव्हा आपल्याला खबरदारी घेणं गरजेचं आहे की गुंतवणूक झाल्यानंतर क्रॉस चेक करणं, ती योग्य प्रकारे ती गुंतवणूक त्या प्रकारामध्ये गुंतवली गेली आहे ना, त्याचं स्टेटमेंट आपल्याला येत आहे ना, त्याची प्रगती आपल्याला कळते आहे ना. नुसती गुंतवणुकीची माहिती नाही, ती गुंतवणूक केल्यानंतर सुद्धा त्याचा परतावा, त्याचा रिव्ह्यू हा घेणं आपली जबाबदारी आहे.
मॅडम, ही जी आपण गुंतवणूक करतो ती स्वतःसाठी तर आवश्यक असतेच आणि वारसांसाठी सुद्धा ती महत्त्वाची असते, तर त्या दृष्टीनं तुम्ही काय शेवटी सांगाल?
नॉमिनेशन प्रत्येक गुंतवणुकीच्या प्रकारामध्ये आज उपलब्ध आहे. त्यामुळे जेव्हा गुंतवणूक करू तेव्हा जॉईंट होल्डिंग असणं आणि नॉमिनेशन असणं हे फार गरजेचं आहे. जर एखाद्या व्यक्तीला जॉईंट होल्डिंगमध्ये जर गुंतवणूक करायची नसेल, पण जरूर त्या व्यक्तीने नॉमिनेशन हे ठेवलंच पाहिजे. मग ती इन्शुरन्स पॉलिसी असेल किंवा कोणती गुंतवणूक असेल. जेव्हा वारसांचा आपण विचार करतो तेव्हा रिटायरमेंट नंतर कुठेतरी तेही एक विचार येत असतात डोक्यामध्ये की नेमकं या मालमत्तांचं किंवा केलेल्या माझ्या क्रिएट केलेल्या असेट्सचं नेमकं पुढे हस्तांतरण कसं करावं. तर यामध्ये कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन असेल, कुठेतरी इमोशनल कोणी होत असेल तर लीगल हेल्प घेतलेली यामध्ये चांगली. Will making हा खूप उत्तम पर्याय आहे यामध्ये. यामध्ये पूर्ण मालमत्तेचं, केलेल्या गुंतवणुकींचं व्यवस्थित हस्तांतरण अतिशय कायदेशीर पद्धतीने होऊ शकतं. याची माहिती तुम्ही घरच्यांनाही देऊ शकता जर तुमची इच्छा असेल तर. Will making आपल्याकडे थोडंसं अंडररेटेड आहे, दुर्लक्षित आहे. आत्ताच कशाला करायचं किंवा ते करण्याची गरज काय आहे, पण जर ते केलेलं असेल तर वारसांना सुद्धा ते सोपं पडतं. तुमच्या फॅमिलीला नंतर सुद्धा कुठल्याही प्रकारचं त्रास होत नाही आणि ते हस्तांतरण अतिशय चांगल्या प्रकारे होऊ शकतं, कुठलेही मतभेद किंवा कुठल्याही प्रकारचं भावनिक दुरावा न येता. त्यामुळे प्रत्येक रिटायर होणाऱ्या व्यक्तीने विल मेकिंगकडे खूप योग्य प्रकारे बघण्याची आज गरज आहे.
मॅडम, आर्थिक नियोजनाबद्दल अतिशय सुंदर अशी उपयुक्त माहिती तुम्ही आमच्या श्रोत्यांना दिलीत. आज तुम्ही इथे आलात आणि बहुमोल असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.